NEET, J E E, M S C E T व फाउंडेशन कोर्ससाठी अल्पावधीतच नावाजलेल्या मिस्टर फिजिक्स अकॅडमीला भरघोस प्रतिसाद मिळत आहे. राजस्थान शिक्षण पद्धतीचा अनुभव आळेफाटा येथील विद्यार्थ्यांबरोबर आता ओतूर येथील विद्यार्थ्यांनाही मिळणार आहे. कारण ओतूर येथे मिस्टर फिजिक्स अकॅडमीची सातवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांची फाउंडेशन कोर्ससाठीची लवकरच नवीन बॅच सुरू होणार आहे. विद्यार्थी, पालक व अकॅडमीच्या शिक्षकांचा फाउंडेशन सेशन प्रोग्राम ओतूर येथे नुकताच संपन्न झाला आहे. यावेळी पालकांच्या विनंतीला मान देऊन डायरेक्टर प्रिन्स कुमार व आकाश पवार यांनी लवकरच नवीन बॅच सुरू करणार असल्याचं आश्वासन दिलंय. ओतूर येथे नवीन शाखाही सुरू होणार असल्याने पालक वर्गामध्ये मात्र आनंदाचं वातावरण दिसून येत आहे. पाहुयात यावेळी काय म्हणतात पालक. Bureau report, Shivneri Express, Otur.
माझी मुलगी कुमारी वैभवी आहे. ही मागच्या वर्षी नववीत असताना मी तिला आळेफाटा येथे फिजिक्स अकॅडमी, मिस्टर फिजिक्स अकॅडमीला ॲडमिशन घेतलं. फाउंडेशनसाठी ॲडमिशन होतं माझं हे नीटसाठी. तर तिला बऱ्यापैकी चांगला रिस्पॉन्स मिळाला की ती जरी सेमीला असली तरी सी बी एस ई मुला मुलांच्याबरोबर तिचं स्कोरिंग प्रत्येक सब्जेक्टमध्ये चांगलं झालं. शिवाय टीचर म जी जी क्लासचे मेन सर आहेत प्रिन्स सर, त्यांनी तर फिजिक्स इतकं छान समजून तिला सांगितलं की तिला बाहेरच्या क्लासमध्ये गेल्यानंतर किंवा शाळेतल्या सायन्सच्या ला कोणत्याही सब्जेक्टमध्ये तिला कोणतीही अडचण येत नाही, कारण तिचं मेन जे फाउंडेशनमध्ये झालेलं आहे की बेसिक संकल्पना तिची इतकी क्लिअर झालेली आहे की क्लासमध्ये एकदा शिकवल्यानंतर तिला इतकं पटकन समजतं की तिला कधी अभ्यास घरी अभ्यास करण्याची सुद्धा गरज पडत नाही. मॅथ्ससुद्धा म्हणजे मॅथ हा सब्जेक्ट जसा आहे की त्याची क्लिष्टता किंवा ते सो गणित सोडवण्याची पद्धत ही तिची इतकी सुंदर त्यामुळे झालेली आहे की मॅथवरती जास्त फोकस करण्याची, म्हणजे शाळेतलं मॅथ तिला एकदम इझी वाटायला लागलेलं आहे. तरी आपण सर्वांनी आपल्या मुलाचं जर उज्ज्वल भविष्य आपल्याला घडवायचं असेल किंवा त्याला नीट किंवा जे ईसाठी ॲडमिशन घ्यायचं असेल तर नक्कीच मिस्टर फिजिक्स अकॅडमीचा आपण भविष्यात विचार करावा. यापूर्वी म्हणजे या अगोदर माझी मुलगी आळेफाटा येथील त्यांच्या शाखेमध्ये प्रवेश घेतलेला होता, परंतु आमच्या माझ्या माझीच अशी इच्छा होती की ओतूरमध्ये तिचा जाण्यायेण्यामध्ये जो वेळ जातो किंवा तिला बाकीचा वेळ जो व्यर्थ तिचा जाणार आहे, तर त्यासाठी ओतूरमध्ये ती फॅसिलिटीज उपलब्ध व्हावी. त्याचप्रमाणे इतरही माझे जे सहकारी बांधव आहे, शिक्षक लोक आहेत, त्या सर्वांच्या रिक्वेस्ट खातर सा आत्ता ह्या वर्षापासून ओतूर या श शहरामध्ये त्यांची नवीन ब्रँच सुरू होत आहे. तरी आपण सर्वांनी या ठिकाणी ॲडमिशन घेऊन त्या सर्वांना सहकार्य करावे आणि या संधीचा लाभ घ्यावा ही विनंती.
नमस्कार. या ठिकाणी आपण फिजिक्स अकॅडमी जी आहे, या अकॅडमीच्या जो सेशन झाला, डाऊट सेशन आणि पालकांच्या संदर्भामध्ये जी मीटिंग आज ऑर्गनाईज केलेली होती, त्या मीटिंगच्या निमित्ताने या ठिकाणी वीस तीस पालक उपस्थित होते. आणि बऱ्याचशा अकॅडमीच्या संदर्भात सांगायचं म्हटलं तर पुण्याला बऱ्याचशा नीट आणि जेईच्या संदर्भामध्ये अनेक अकॅडमीज आहेत, परंतु या ठिकाणाहून ग्रामीण भागातली मुलं त्या ठिकाणी जाणं आणि त्या ठिकाणी असणारा जो शिक्षणाचा खर्च आहे नीटच्या आणि जेईच्या संदर्भातला हा खूप खर्चिक आहे. म्हणजे साधारणतः चार ते पाच लाख रुपये हा तिथला अकॅडमीचा खर्च आणि राहण्याचा जो खर्च पकडला तर एक साधारणतः सात आठ किंवा दहा लाखापर्यंत हा टोटल खर्च जातो. आणि आपल्या ग्रामीण भागातील मुलांना या ठिकाणी पुण्याला जाऊन या ठिकाणाहून शिक्षण घेणं किंवा अकॅडमी लावणं हे खूप अवघड आहे, आर्थिकदृष्ट्या खूप महागडं आहे. आणि त्यामुळे या ठिकाणी आळेफाटा हे जे आपल्या जवळचं नजीकचं सेंटर आहे, या सेंटरला बऱ्याच वर्षापासून आकाश फिजिक्स फिजिक्स अकॅडमी चालू आहे आणि फिजिक्स अकॅडमीच्या माध्यमातून या ठिकाणी अतिशय चांगल्या बॅचेस आणि चांगले आउटपुट मिळालेले आहेत. आणि ह्या सर्व अकॅडमीला आम्ही काही पालकांनी, ओतूरमधल्या पालकांनी व्हिजिट दिली आणि व्हिजिट दिल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की अतिशय चांगल्या पद्धतीने विद्यार्थ्यांचे डाऊट सेशन सॉल्व करून त्यानंतर बेसिक काही जे त्यांचे कन्सेप्ट आहेत ते क्लिअर करून त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीने फाउंडेशन कोर्स त्यांचा घेतला जातो, जेणेकरून अकरावी आणि बारावीला गेल्यानंतर मुलांना प्रिपरेशन करायला अडचणी येत नाहीत. अशा पद्धतीने आम्ही सर्व त्याचा अभ्यास केल्यानंतर सरांना विनंती केली की सर या ठिकाणी तुम्ही आज जर आलात आणि ओतूरला जर एखादी इन्स्टिट्यूट आपण चालू केलं किंवा अकॅडमी जर चालू केली तर या मुलांच्या दृष्टिकोनातून खूप सोयीस्कर होईल. आणि आमच्या विनंतीला मान देऊन आज त्यांनी सर्व पालकांची मीटिंग बोलावली होती. पा या मीटिंगमध्ये अतिशय चांगल्या प्रकारच्या सर्व ज्या पालकांच्या समस्या आहेत त्या समस्या त्यांनी समजून घेतल्या, त्याचं निराकरण केलं आणि त्यांची मुलं कोणकोणत्या प्रकारे त्यांनी घडवलेली आहेत. अगदी ना आळेफाटा येथील काही डॉक्टरांची मुलं, काही शिक्षकांची मुलं, काही प्राध्यापकांची मुलं त्यांच्याकडे शिक्षण घेत आहेत आणि अतिशय चांगल्या प्रकारचे आउटपुट मिळत आहेत. ओतूर येथे देखील अशा पद्धतीने आउटपुट मिळण्यासाठी आम्ही त्यांना विनंती केल्यानंतर आज जो सेशन झाला, सेशनमध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन त्यांनी पालकांना केलं आणि पुढील महिन्यापासून या बॅचला सुरुवात होणार आहे. तर सर्व फिजिक्स अकॅडमीच्या सर्व शिक्षकांचं या ठिकाणी पालकांच्या वतीने मी हार्दिक धन्यवाद मानतो आणि आमची मुलं या ठिकाणी घालणार आहेत. आपण देखील आवर्जून या फिजिक्स जे अकॅडमी आहे या अकॅडमीमध्ये आठवी, नववी, त्याचबरोबर सातवी आणि आठवीसाठी मुलांनी प्रवेश घ्यावा अशा प्रकारची मी पालकांच्या वतीने या ठिकाणी आपणा सर्वांना विनंती करतो.